नमस्कार. चला, आज आपण एका खूप जुन्या पण तितक्याच महत्वाच्या बोधकथेबद्दल बोलूया. ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला एकमेकांना मदत करण्याचं महत्त्व खूप सोप्या पद्धतीने शिकवते. ही सगळी गोष्ट एका खूप इंटरेस्टिंग प्रश्नाभोवती फिरते. तो म्हणजे एक अगदी लहानसा जीव एका मोठ्या जीवाचं रक्षण कसं काय करू शकतो? चला तर मग या प्रश्नाचं उत्तर या गोष्टीतून शोधूया. तर मग कथेची सुरुवात होते एका घनदाट जंगलात, जिथे एक वेगाने वाहणारी नदी आहे आणि याच ठिकाणी एक लहान जीव एका मोठ्या संकटात सापडतो. आपल्या कथेचं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पात्र आहे एक चिमुकली मुंगी. तिला फक्त तहान लागली होती आणि ती पाणी पिण्यासाठी नदीच्या काठावर आली होती. तिची गरज तशी अगदीच साधी होती. पण मग अचानक असं काहीतरी घडतं ज्याची तिने कल्पनाही केली नव्हती. पाणी पिता पिता तिचा तोल जातो आणि ती त्या नदीच्या वेगवान प्रवाहात पडते. बघा, एका क्षणात तिची साधी गरज एका जीवघेण्या संकटात बदलते.
आणि मग सुरू होतो तिचा जगण्यासाठीचा एक हताश संघर्ष. नदीच्या पाण्याच्या प्रचंड शक्तीपुढे त्या इवल्याशा मुंगीचा काहीच टिकाव लागत नव्हता. प्रत्येक लाट तिला मृत्यूच्या जवळ घेऊन जात होती.
आणि जेव्हा असं वाटत होतं की आता काही खरं नाही, तेव्हाच अगदी अनपेक्षितपणे मदत येते. ही मदत कोणी आणि कशी केली हेच या कथेला एक सुंदर वळण देतं.
हे सगळं झाडावर बसलेलं एक कबूतर पाहत होतं आणि त्या इवल्याशा जीवाचा तो संघर्ष बघून खरंच त्याचं मन हेलावलं. त्याने फक्त पाहिलं नाही, तर काहीतरी करण्याचा निर्णय घेतला. कबुतराची योजना एकदम साधी होती, पण जबरदस्त प्रभावी. त्याने काय केलं तर फांदीवरून एक पान तोडलं आणि ते बरोबर त्या मुंगीजवळ पाण्यात टाकलं. कधीकधी सगळ्यात मोठी मदत सगळ्यात सोप्या उपायातच दडलेली असते, नाही का? ते पान त्या मुंगीसाठी जणू काही एक लाईफ बोटच ठरलं. ती कशीबशी त्यावर चढली आणि सुखरूप किनाऱ्यावर पोचली. किनाऱ्यावर आल्यावर तिने आपल्या जीव वाचवणाऱ्या त्या कबुतराचे मनापासून आभार मानले आणि इथेच कृतज्ञतेचं एक नातं तयार झालं.
पण गोष्ट इथे संपत नाही, कारण कथेच्या दुसऱ्या भागात आपण पाहणार आहोत की केलेला उपकार कधीही विसरला जात नाही. निसर्गाचा हा एक नियमच आहे की प्रत्येक कृतीला एक प्रतिक्रिया असतेच.
आणि हीच भावना म्हणजे कृतज्ञता, जी कथेच्या पुढच्या भागाला चालना देते. कृतज्ञता म्हणजे फक्त thank you म्हणणं नाही, तर मिळालेल्या मदतीची परतफेड करण्याची तयारी ठेवणं. आता काही दिवस उलटून जातात आणि त्याच शांत जंगलात एका नव्या धोक्याचं आगमन होतं. एक शिकारी तिथे येतो आणि सगळी शांतता भंग पावते.
आता बघा, दोन अगदी विरुद्ध चित्र दिसतायत. एका बाजूला होतं ते कबूतर, झाडावर शांतपणे बसलेलं, ज्याला पुढे काय धोका आहे याची काहीच कल्पना नव्हती. आणि दुसऱ्या बाजूला होता तो शिकारी, जो शांतपणे त्याला पकडण्यासाठी आपलं जाळं तयार करत होता.
पण त्या शिकाऱ्याला हे माहीत नव्हतं की त्याच्यावरही कोणाची तरी नजर आहे. हो, खाली जमिनीवर असलेली तीच लहान मुंगी हे सगळं पाहत होती. तिच्या लक्षात आलं होतं की तिच्या जीवनदात्याचा जीव आता धोक्यात आहे. आणि इथेच कथेला एक जबरदस्त वळण मिळतं. सगळं काही फक्त एका क्षणावर अवलंबून होतं. एका लहानशा कृतीने संपूर्ण परिस्थिती पालटणार होती.
हो, फक्त एक निर्णायक कृती आणि सगळा खेळ बदलणार होता.
आणि ती कृती काय होती? तर फक्त एक छोटासा पण जबरदस्त चावा. मुंगीने एक क्षणही विचार केला नाही, ती धावत गेली आणि तिने शिकाऱ्याच्या पायाला जोरात चावा घेतला.
या चाव्याचा परिणाम अगदी लगेच झाला. शिकारी वेदनेने किंचाळलाच, त्याच्या हातातलं जाळं खाली पडलं आणि त्या आवाजाने कबूतर सावध झालं आणि क्षणात तिथून सुरक्षित ठिकाणी उडून गेलं. बघा, एका लहान जीवानं एका मोठ्या जीवाचा जीव वाचवला. आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं उत्तर इथेच मिळालं.
तर मग ह्या साध्या सोप्या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? ह्यात एक खूप मोठा वैश्विक नियम दडलेला आहे. चला, तोच आता समजून घेऊया.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केलेली दयाळूपणा किंवा मदत कधीच वाया जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कुणी किती लहान आहे किंवा मोठा आहे आणि काहीच फरक पडत नाही. प्रत्येकाचं या जगात एक महत्त्व आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मदत नेहमी परत येते. कोणत्या ना कोणत्या रूपात का होईना, पण ती परत येतेच. हाच निसर्गाचा नियम आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न नक्की विचार करण्यासारखा आहे. आपली कोणती लहानशी कृती एखाद्याच्या आयुष्यावर खूप मोठा आणि सकारात्मक प्रभाव टाकू शकते, याचा विचार नक्की करून बघा.